मित्रांनो, आपण आता राजापुरातील जी ओगलेवाडी आहे त्या ओगलेवाडीमध्ये आपण आलेलो आहोत. श्री विशाल करंबेळकर यांच्या जागेमध्ये आलेलो आहोत. आपण पाहतात ही 2 गुंठे जागा आहे आणि यामध्ये भात शेती केलेली आहे. आपण पाहतात भात शेती ही खूप सुंदर रीतीने झालेली आहे. तर इथे विशाल करंबेळकर आहेत, आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. ही एक नवीन तंत्रज्ञान वापरून ही भात शेती केलेली आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा जो 2 गुंठ्याचा प्लॉट आहे इथे मी एक SRT पद्धतीने एक भात शेती केलेली आहे. SRT तंत्रज्ञान हे डॉक्टर चंद्रशेखर भरसावळे यांनी हे तंत्रज्ञान शोधून काढलेलं आहे, जे कर्जत नेरळचे आहेत. मला आधीपासून हे आवड होती की आपल्याला काहीतरी करायला पाहिजे, भात शेती करायची, पण ती लावणी लावा, मग ते लावणीतनं ते मजूर आणा, मग ती कशी करायची, म्हणून मी ते पाठी राहिलेलो. मग मी गेल्या वर्षी ओरस सिंधुदुर्गात गेलो मी गिरगावला, तर तिथे माझ्या चुलत मेवण्याने ही अशा पद्धतीने शेती केलेली मी बघितली. मग त्यांनी मला सगळी माहिती सांगितली की कशी करतात. मग मी इकडे आलो, त्यानंतर मी ठरवलं की आपल्याला ही अशी शेती करायची आहे म्हणून. आणि हे सगळं पहिल्यांदा हे सगळं रान होतं इथे 40 वर्ष कुणी काय केलेलं नाही. ही 40 वर्ष पडीक जमीन होती. जर तुम्ही पाठी बघितलात तर ते जे रान दिसतंय हे 40 वर्ष असंच येत होतं. ह्या 40 वर्षानंतर मी पहिल्यांदा इथे ही भातशेती SRT पद्धतीने केलेली आहे. ह्याच्यामध्ये मी पहिल्यांदा नांगर आणला, नांगर आणून ही सगळी जमीन नांगरून घेतली. त्यानंतर 1 मीटर रुंदीचे मी वाफे तयार केले आणि त्या वाफ्यावरती एक टोकन पद्धतीने एक साचा असतो, जो SRTचा साचा म्हटला जातो, त्या टोकन पद्धतीने मी ते टोकणी केली ह्याच्यामध्ये. आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये 4-4 दाणे आणि 4-4 दाणे सुफलाचे टाकले. आणि त्याच्यानंतर 24 तासाच्या आत मी एक तणनाशक मारून घेतलं, ज्याच्यात ग्लायफोसेट आणि स्टिकर आणि गोल हे 3 लिक्विड मी एकत्र करून जे ह्याच्यावरती मारून घेतलं, म्हणजे तण उगवू नयेत म्हणून की भात आपण टोकननी करतो, त्याच्यानंतर 24 तासाच्या आत ते मारायचं असतं, म्हणजे तण जे असतात ते येत नाहीत पण आपला भात येतो.
हां हां,
असं ते लिक्विड आहे जे की त्यांनी शोध लावलेला आहे. आणि आता मी काय करणार, हे ज्यावेळी भात कापणीला येईल तेव्हा मी कापणार हे भात, आणि हे भात कापल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये मी कुळीद लावणार. मी ह्याच्यामध्ये नांगरणी परत करणार नाही. हे जे एकदा वाफे आपण बनवलेले आहेत, हे आपले वाफे हे 15 ते 20 वर्ष या वाफ्यांना काही होत नाही. आपण परत ह्या शेतात नांगर लावायचा नाही. ह्याच्या ज्या मध्ये सरी असतात तेवढ्या फक्त आपण त्या खुरप्याने खुरपून घ्यायच्या, बाकी काही करायची गरज नसते आपल्याला. आणि शेतकरी मित्रांनो, माझं असं मत आहे की प्रत्येक तरुण पिढीने ह्या क्षेत्रात यायला पाहिजे आणि शेती केली पाहिजे, कारण की भविष्यात अन्नधान्याचा तुटवडा निर्माण होणार आहे.
बरोबर.
आणि हे आता जे गावात लोकं आहेत, आता गावातली कशी तरुण पिढी सगळी चालली आहे मुंबईला, आणि जे त्यांचे आई वडील म्हातारे असतात ते पारंपरिक पद्धतीने शेती करतात. तर आपण ते पारंपरिक पद्धत सोडून आता नवीन पद्धतीने शेतीकडे वळूया, म्हणजे तुम्हाला पण ती शेती करताना आनंद मिळाला पाहिजे की बाबा त्याच्यात चिखल करायचा नाही, नांगर लावायचा नाही, ना बैलांना त्रास, ना तर आता ट्रॅक्टर आले आहेत, ना डिझेलचा त्रास, नाही काही नाही. आपण वर्षाला कमीत कमी 2 पिकं आणि जास्तीत जास्त 3 पिकं ह्याच्यातून घेऊ शकतो.
म्हणजे मी कुळीत लावले, कुळीत झाल्याच्या नंतर जर आता माझ्या इथे कसं आहे, पाण्याचा जरा प्रॉब्लेम आहे इथे, या इथे पाणी नाही आहे, आमचं काही विहीर नाही आहे, बोरिंग नाही आहे, काय नाही आहे.
हां, बरोबर. हां.
जर पाण्याचा माझ्याकडे पुरवठा झाला एका ठिकाणावरून तर मी ह्याच्यात 3 पिकं घेण्याचा प्रयत्न करणार आहे. की मी कुळीत काढले, कुळीत काढल्याच्या नंतर माझा भुईमुग घेण्याचा प्रयत्न राहणार आहे. आणि जर भुईमुग नाही झाले तर मी कुळीत घेऊन थांबणार, पण कमीत कमी 2 पिकं ह्याच्यात घ्यावीच लागतात. कारण की ही जी मुळं असतात आपली, हे भात कापल्याच्या नंतरची जी मुळं असतात ती कुळीत जे येतं त्याला ते खत म्हणून त्याचा वापर होतो, मुळं काढायची नाही आहेत.
हं. हां. हां. अच्छा, म्हणजे मुळं काढायची नाही.
आणि ज्यावेळी कुळीत होणार आपले, ते कुळीत कापून घेतल्याच्या नंतर कुळीताची मुळं तशीच ठेवायची की ती ज्यावेळी आपण पुढच्या वर्षी भात लावणार तेव्हा आपल्याला त्याचा खत म्हणून त्याचा उपयोग होणार.
हां.
आणि ह्याच्यामध्ये खताचं प्रमाण कमी आहे, सगळ्यात कमी खत वापरलं जातं. मी ज्यावेळी पेरणी केली होती, याच्यामध्ये टोकरणी केली तेव्हा फक्त 2-2 4-4 दाणे सुपलाचे टाकले आणि 4-4 दाणे आपला भात टाकला होता. त्याच्यानंतर 15 दिवसांनी मी 2 किलो युरियामध्ये साती पावडर एक मिळते, कारण की आपण जे तणनाशक मारतो ते 15 दिवसापर्यंत व्हॅलिड असतं. त्याच्यानंतर मी साती पावडर एक असते जी तणनाशकाचं काम करते, ती युरियामध्ये मिक्स करून अशी ती फोकून टाकली पूर्ण क्षेत्रावरती. ते झाल्याच्या नंतर फोकून अशी मुठीत घेऊन अशी फोकून टाकली त्याला ते म्हणतात.
फुकून टाकली म्हणजे ते स्प्रे मुठीत घेऊन. हां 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 हां.
आणि त्याच्यानंतर अजून 15 दिवसांनी म्हणजे टोकणी केल्याच्या नंतर महिन्याभरानंतर युरिया ब्रिगेडच्या गोळ्या मिळतात की त्याच्यामध्ये युरिया, सुपला आणि अजून एक आहे खत, ते जे 3 खतांचं मिश्रण करून एक गोळी तयार केली जाते. ती आपल्या इथे मिळत नाही. मी सिंधुदुर्गातल्या त्या ह्याच्यातून नांदगाव तिट्यावरती जी सरकारी नर्सरी आहे तिथे जाऊन मी त्या गोळ्या घेऊन आलो आणि त्या गोळ्या ह्या एक एक 4-4 चोथ्याच्यामध्ये एक एक गोळी ती मी टोकन केली.
अच्छा,
त्याच्यानंतर आजपर्यंत मी ह्याच्यावर खताचा वापर अजिबात केलेला नाही आहे. आणि आता बघितलात तुम्ही तर हे भात सगळा चांगला पोसून बाहेर आलेला आहे आणि मस्त, म्हणजे मला अपेक्षा नव्हती की असं काय होऊ शकतं. आणि आता वाटतंय की बाबा आपण केलेल्या मेहनतीला फळ आलेलं आहे, यश आलेलं आहे.
यश आलेलं आहे. हां, तर मला एक विचारायचं, आता हे जे आपण तुम्ही आता हे टोचन केला ते साधन म्हणजे कसं असतं?
हा तो जो साचा असतो तो मी एका ठिकाणावरून आणला होता. मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी तो साचा तुम्हाला दिसेलच.
अच्छा. अच्छा.
मी जे केलंय, कसं केलंय ते मी सगळे तुम्हाला दाखवेन. मग ते आपण व्हिडिओच्या शेवटी अपडेट करू.
हां हां. आणि साधारण हे तुम्ही आता हे जे भाताची हे लावणी केलात, साधारण कसं कधी सुरुवात केलात, म्हणजे पावसाच्या?
हा, आपल्याला काय लागतं की ज्यावेळी आपण वाफे तयार करतो, वाफे तयार केल्याच्या नंतर ते वाफे पावसाने चांगले भिजले पाहिजेत. भिजल्याच्या नंतरच आपण ते टोकननी करायची असते.
अच्छा.
आणि टोकननी केल्याच्या नंतर 24 तासाच्या आत आपल्याला तणनाशक मारायचं असतं असं.
हां.
आणि
आणि हे दोन जे पिकं आता हे आता भात झालं, हे कापणी झाल्यानंतर साधारण किती कालावधीमध्ये जावा लागतो दुसरा पीक घेण्यासाठी?
नाही, लगेच मी 3-4 दिवसामध्ये काय करणार, हे कापल्याच्या नंतर ह्याच्यावरती तणनाशक मारून घेणार, कारण की आता ह्याच्यातून परत तण येणार.
हां, बरोबर.
मग ज्यावेळी मी तणनाशक मारणार ना तेव्हा हे सगळे जे तण येणारे आहेत किंवा हे भाताचे जे मूळ ते तिथल्या तिथे कुजून जाणार आणि त्याचा त्या कुळीदाला खत म्हणून उपयोग होणार.
हां. हां, खत म्हणून उपयोग होणार.
आणि त्याच्यावरती कुळीदावर काही परिणाम होत नाही, जे तणनाशक मारतो ना त्याचा काही एक परिणाम होत नाही त्या कुळीदावरती. आणि त्यांचं एक ठरलेलं प्रमाण असतं की ग्लायपोसेट किती घ्यायचं आणि गोल किती घ्यायचा. आता गोल 5 ml असेल 15 लिटरला तर ग्लायपोसेट 15 ml असतं, तेवढंच प्रमाण असतं. आणि स्टिकर म्हणून एक लिक्विड मिळतं, ते महाग असतं, तर त्याच्याऐवजी आपण 1-1.5 रुपयाचं शॅम्पूचं पॅकेट त्यात टाकू शकतो. ते टाकून तिने मिक्स करून मारलं तरी काम होऊन जातं आपलं.
अच्छा.
म्हणजे सगळ्यात खर्च कमी. आणि ह्याच्यानंतर आपल्याला इथे नांगर आणायचा लागत नाही, परत काय ट्रॅक्टर नाही, त्याच्यामुळे खर्च कमी असतो.
काय नाही. हां,
आणि जे टोकननी यंत्र जे असतं आपल्याला ते दोघं जण दोन साईडने आणि आपली घरातलीच मुलं वगैरे, आता ह्या सगळ्यांनी ह्यांनीच सगळं हे केलं नाही आहे. हे जे आहेत ना, हा ह्यांनी सर्वांनी ते भात टाकणे, खत टाकण्याचं काम केलेलं.
ते लहान मुलं दिसतात ते. हां.
अजून 4-5 जण ते अजून आले नाही आहे, त्यांनी ही सगळी कामं केलेली आहेत.
अच्छा. हां, आपण पाहू शकतो एक आवाक एवढा मोठा आहे. हे पाहत आहे, इथे कुठल्याही प्रकारची लावणी लावलेली नाही आहे. फक्त हे टोचनने फक्त ते बियाणं पेरलेलं टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, किती 4-4 5-5 दाणे काय असतील ते, आणि त्याप्रमाणे हे झालेली भात शेती आहे. तर आपण एक भात कापणी केल्यानंतर पुन्हा टोचनच करावं लागतं की?
हा हा परत पुन्हा टोचन करताना आपण काय करणार की आता हे जे हे आहेत ना, इथे परत टोकन नाही करायचं, आता ह्याच्या मध्ये टोकन येणार, मग इथे इथे मधी मधी प्रत्येकाच्या मधी येत जाणार, कुजत हे कुजत जाणार, ह्याने ह्याचा खत म्हणून ह्याला वापर होणार कुळदाला, असं
हां. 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 हां हां, म्हणजे हे ते कुजत जाणार जुनं आणि त्यांचाच एक त्यालाच उपयोग होणार, वापर होणार. बरोबर. हां हां, म्हणजे पुन्हा ते वरती येणार नाही ना?
वरती येणार. आपण ज्यावेळी तणनाशक मारला ना की हे भाताचं परत तण येणार नाही वरती अजिबात, मग ते फक्त कुळीदच येणार आपल्याला असं.
हां, बरोबर. हां. अच्छा. हां हां, खूप छान पद्धत आहे. आपण पाहत आहे नवीन तंत्रज्ञान आहे.
हा, आणि नवीन तंत्रज्ञानाने सर्वांनी शेती करावी असं मला तरी वाटतं. म्हणजे ज्यांना त्रास होतो की शेती करण्याचा, की बाबा एवढं सगळं मजूर आणा, मनुष्यबळ कमी, ह्या गोष्टीला मनुष्यबळ कमी लागतं.
बरोबर. मनुष्यबळ पण कमी असतं. हां हां.
आणि तुम्ही ज्यावेळी पहिल्यांदा भात पेरण्यासाठी नांगरणार, मग परत ती लावणी लावण्यासाठी ते चिखल निघारणार, त्यात ते मजूर लागणार, आणि हे कमी मजुरात होणारं काम आहे असं.
हो, बरोबर. बरोबर. आणि एखादा गरीब शेतकरी असेल तर त्या ट्रॅक्टर जरी भाड्याने घ्यायचं झालं दिवसाला जवळजवळ 3,500-4,000 रुपये द्यावे लागतात.
हा द्यावे लागतात, हा
अधिक इंधनाचा खर्च होईल तो वेगळाच त्यामध्ये.
वेगळाच असतो. हा, आणि ज्यांच्याकडे मुबलक मुबलक पाणी आहे ते ह्याच्यात कुळीद लावू शकतात, चवळी लावू शकतात, म्हणजे जे जे कडधान्य असतात ह्याच्यात कांदा पण लावता येतो.
हे हे सगळं वाचू शकतं. अच्छा.
आणि फक्त ते कांद्यासाठी एक मेजरमेंटचा साचा असतो, तो वेगळा असतो. आता हे 25 सेंटीमीटर बाय 25 सेंटीमीटरचे हे चौकोन म्हणजे जे ठरलेलं प्रमाण आहे.
तो हां हां.
आणि कांद्याच्या ह्याला ह्याचं निम्म होतं की 12.5 बाय 12.5 सेंटीमीटरचं माप असतं ठरलेलं.
अच्छा.
आणि तुम्ही जर यूट्यूबवरती सर्च केलात की SRT पद्धत म्हणून, तर तुम्हाला भरपूर व्हिडिओ बघायला मिळतील ते SRT म्हणजे जे चंद्रशेखर भडसावळे आहेत त्यांचे स्वतःचे व्हिडिओ आहेत की ज्यांनी त्याच्यात माहिती सांगितलेली आहे.
अच्छा. हां हां.
मग मी करताना पण त्या मी माझ्या चुलत मेवण्याचा गायडन्स होता, जो नाना सावंत म्हणून आहे, त्यांना पुरस्कार पण मिळाला आहे त्या संदर्भात.
अच्छा. हां.
त्यांनी आत्ता जवळजवळ 1 एकरपर्यंत जे SRT पद्धतीने तिथे शेती करतात ते, त्यांना पुरस्कार पण मिळालेला आहे.
हां, हां.
ते SRT त्यांची ज्यावेळी वर्षाची ही असते, मीटिंग असते, तेव्हा त्यांना पुरस्कार मिळालेला आहे.
हां, हां.
नाना सावंत म्हणून त्यांचं नाव आहे, त्यांचा गायडन्स होता. आणि प्लस मी यूट्यूबवरती व्हिडिओ बघितले होते चंद्रशेखर भडसावळे यांचे, की बाबा हे वाफे तयार कसे करायचे असतात.
हां. हां, हां.
आता मी वाफे करताना मी स्वतः तयार केले नाही, पण मी आखणी करून सगळी दिली आणि मजूर बोलवले 2 आणि त्यांच्याकडनं मी हे वाफे तयार करून घेतले.
हां. बरोबर. मग ते हां.
आणि ज्यांना सवय असते की बाबा आपण शेतात दरवर्षी, ते स्वतः करू शकतात.
बरोबर.
मी पहिल्यांदाच केलंय, त्यामुळे आपल्याला एवढं हे माती उचला हे करणं शक्य नाही म्हटलं, मग आपण मजूर बोलवून मी हे सगळं करून घेतलं.
बरं.
त्याच्यानंतर मला मजूर बोलवायची गरजच लागली नाही.
बरोबर.
आता हे कापणं काही एवढं अवघड नाही, ते मी कापू शकतो स्वतः. हे ह्या मुलांना सांगितलं तरी ते कापू शकतात.
बरोबर. हो, हो. बरं, ही आता शेती आपण करतोय, ते आपण काय इतर वेळा आपण जी पारंपरिक शेती करतो त्यामध्ये आपण जमीन लेवल करतो, तर ह्यामध्ये लेवल करावी लागते का, की त्या कुठल्याही जमिनीमध्ये आपण करू शकतो?
लेवल हा कुठल्याही जमिनीमध्ये करू शकतो, फक्त माती सुपीक पाहिजे, म्हणजे माती पाहिजे तिथे.
हां, बरोबर. हां, हां.
आणि जसा स्लोप असेल ना त्या दिशेने असे उभे हे करायचे, वाफे करायचे, पाण्याच्या प्रवाहाच्या विरुद्ध नाही करायचे, पाण्याच्या दिशेने करायचे असतात ते वाफे.
हां. हां, हां. बरोबर.
म्हणजे आता डोंगराळ भागात असेल, जे उतारात जर खडकाळ जमीन असेल किंवा उतारात जमीन असते तर ते वाफे उभे करायचे, त्याच्यात पण होणार तुमची शेती.
हां, हां. बरोबर आहे. बरं, ही तुम्हाला कल्पना कशी सुचली आधी हे महत्त्वाचं आहे.
कल्पना सुचली म्हणजे तो जो माझा चुलत मेवणा होता नाना सावंत म्हणून, तर त्यांचं मी एकदा म्हणजे माझ्या सासऱ्यांकडनं ऐकलं होतं की त्याने शेती केलं आणि त्याला पुरस्कार मिळाला, म्हणून मी एकदा गेलो तिकडे सिंधुदुर्गात, ओरसमध्ये गिरगाव म्हणून एक गाव आहे तिकडे, त्या गावात गेलो.
हां. अच्छा.
मग बघितलं मी की काय तुमची शेती कशी केलात, काय केला. मग त्यांनी मला माहिती सांगितली, त्यांनी त्यांच्याकडे असलेला तो SRTचा साचा मला दाखवला. मग मी इकडे आलो, म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये गेल्या वर्षी मी गेलेलो.
हां, हां.
मी मग आतल्या आमच्या इथल्या शेतकऱ्यांना सांगितलं, पण म्हटलं आपण लोकांना सांगण्यापेक्षा आपण पहिलं स्वतः करू आणि मग आपण दुसऱ्यांना सांगू.
बरोबर.
म्हणून मग मी ठरवलं की मग मे महिन्यात मी ही सगळी प्रोसेस सुरू केली. इथे एकदम सगळं जंगल होतं, आम्ही ती विहीर खोदली होती, तिची माती सगळीकडे पसरलेली होती, इकडे ढीग होते.
हां, हां.
मी ते पहिलं JCB लावला आणि सगळं प्लेन करून घेतला JCB लावून. आणि मी JCBच्या साहाय्यानेच ही जमीन उकरून घेतली, कारण की इथे नांगर तो ट्रॅक्टर येणे, कारण आधीमध्ये दगडी आहेत ह्या जमिनीमध्ये.
हां. बरोबर. हां, हां. हां, हां.
ही जर तुम्ही जमीन बघितलात ना तर ह्या जमिनीमध्ये दगडी बघा किती आहेत त्या आपल्या.
बरोबर. आणि लेवल पण नाही तसं आपण इतर शेतीला लागते तसे.
हा, आणि शेताची जी जमीन असते, शेताच्या जमिनीत फक्त माती असते, ह्या जमिनीमध्ये एवढं हे नाही आहे.
हां.
तरी पण ही भात जर, आणि जर ती सुपीक जमीन असते, म्हणजे शेताची जमीन दरवर्षी नांगरणी चाललेली आहे त्याच्यात, जर ती जमीन असते तर ह्याच्यापेक्षा अजून चांगलं उत्पन्न असतं, पीक आलं असतं.
बरोबर. अजून चांगलं पीक आलं असतं. बरोबर.
हा, पण आता ही जी जमीन आहे की नाही, ही हळूहळू हळूहळू ती भुसभुशीत होत जाणार आणि नंतर मग ह्याच्यात पाण्याचा निचरा जास्त होत जाणार आणि नंतर तुमच्या जे पुढची तुम्ही उन्हाळी पिकं घेणार त्याला पाण्याचं प्रमाण कमी लागतं.
हां. हां, हां. हां हां. आणि जशी पिकं घेऊ आणि ते त्याची जुनं ते कुजत जातात, तसं ते कसदार होत जाते जमीन आणखीन.
पीक हां, त्याची मुळं ती राहत जातात, त्याचे ते कुजत जातात. हां, आणि त्या जमिनीमध्ये काय होतं, ते मुळं कुजल्यामुळे तिथे ते बारीक बारीक होल तयार होतात आणि ऑक्सिजन आतमध्ये जातं आणि ऑक्सिजन आतमध्ये गेल्यामुळे ती जमीन आपली चांगली सुपीक राहते आणि त्या पुढच्या पिकांना पोषणासाठी वाढ मिळते, चांगलं कसदार होते.
हां, बरोबर. हां हां. आणि कसदार देखील होतील जमीन.
हां, आणि आपण जेव्हा चिकलणी करतो तेव्हा काय होतं की आपला जो सगळा खाल, आपण चिकलणी का करतो त्याच्या मागे कारण असतं की जे तण येणारे असतात भातामध्ये ते येऊ नये म्हणून ती चिकलणी केली जाते.
हां, बरोबर बरोबर.
पण आपण आत्ता काय करतो की आपण तणनाशकच मारतो डायरेक्ट. आता काही लोकांना मी सांगितलं की आपण तणनाशक मारण्यात तुम्ही हे करा म्हणून, ते का घाबरतात की तणनाशक मारलं तर भातच येणार नाही म्हणून ते घाबरतात.
हां, बरोबर. अच्छा, हां.
असं गैरसमज आहे एक तो.
हा गैरसमज आहे एक. बरोबर आहे. तर
आणि आता कसं असतं की आपण जे हे टाकलेलं असतं, ज्यावेळी दाणे टाकतो प्रत्येक, तर प्रत्येक ह्यात येतीलच असे नाही, मग काही काही रिकामे राहतात.
हां
मग आपण त्यासाठी काय करतो की एक्स्ट्रा असे हे करून ठेवलेले होते. म्हणजे मी ज्यावेळी सुरुवातीला केलं ना एक्स्ट्रा की बाबा यार इकडे नसतील आपले आले नाहीत तर तिथले उपटायचे आणि त्या होलात नेऊन लावायचे, त्यासाठी मी काढलेले.
हां हां, बरोबर. हां
पण ते काय मला गरज लागली नाही कुठे हे करायची, मग ते तसेच राहिले.
हां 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 हां.
ते त्याला पण ते फुटवे आलेले आहेत, त्याचा काय एवढा उपयोग नाही, पण ते आपला हे एकदम व्यवस्थित झालेलं आहे का.
बरं, तुम्ही आता हा जो बियाणं वापरला ते कोणत्या प्रकारचं बियाणं आहे?
हे रुपाली वाण आहे, हे 130 दिवसाचं वाण आहे, 130 ते 135 दिवस.
हां हां
मी 9 जूनला टोकननी केली होती, आता 9 ऑक्टोबरला 120 दिवस होतील.
हां.
त्यानंतर अजून 10 दिवसांनी हे सर्व कापायला होईल. भात तयार झालेलाच आहे बऱ्यापैकी.
आता तो तयार झालेलाच आहे.
<clears throat> हे इथे जर बघितलं तर हे पिकलंय पण आहे बघा, हे भात पिकलेलं पण आहे.
हो होय. एक दिवसाचं हे पीक आहे पण
15-20 दिवसात हे एकदम व्यवस्थित होऊन जाईल कापण्यासाठी, म्हणजे कापावंच लागणार त्याला.
होऊन जाईल. अच्छा. हां हां
आणि ही इकडच्या साईडला आहे ना, ही जी जर झाडवळ होती त्याच्यामुळे जरा तिथे व्यवस्थित काय झालेलं नाही.
हां.
तर ते मी आता हे कापल्याच्या नंतर हे पहिले सगळी झाडं बिडं आहे ती तोडून घेणार सर्व.
अच्छा.
हे इकडचे सगळे झाडं तोडून घेणार, त्याच्या काट्या वगैरे पडतात. तर हे आधी मला माहिती नव्हतं, कारण मी पहिल्यांदाच करतोय, मला हा विषयच माहिती नाही की आपण जर झाडं असतील तर त्याच्या खालचं व्यवस्थित बी येत नाही म्हणून.
हां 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 हां. ते थेंब पडतात.
हा थेंबे पडत राहतात, त्याच्यामुळे ते तो बी असतो ना ते उगवणं ते घाबरतं, त्याच्यामुळे ते तरी पण तिथे आले आहेत.
हां. हो होय.
म्हणजे असं नाही की आलेच नाही आहेत म्हणून, मला असं वाटलेलं की ती लाईन येणारच नाही, तरी पण ती आलेली आहे लाईन.
हां हां हां, बरोबर ना. हां हां.
आणि एकदम व्यवस्थित म्हणजे अगदी मनासारखं झालेलं आहे. म्हणजे मी असं आठवड्यातनं 2-3 वेळा येऊन जायचो. मग कधी कधी काय व्हायचं की हे रान पहिल्यांदा होतं तर कारेट्याच्या वेली असायच्या, त्या यायच्या आणि त्या अशा भाताला गुरफटायच्या.
हो. हां
मग मी ते आठवड्यातनं एकदा दोनदा येऊन ते साफ करून जायचो, तरी पण त्या येतात.
हां हां
आणि हे काय झालेलं आहे, ह्याच्यात तुम्हाला तण नाही दिसणार, पण हे दिंडा म्हणा किंवा त्या कारेट्याच्या वेली म्हणा त्या येतात.
हां हां. त्या येतात.
हा, आपल्या रेग्युलर ज्या शेती करतात त्यांच्या इथे दिंडा नसतो किंवा कारेट्याच्या वेली नाही, त्यांच्या इथे फक्त तणच येणार, गवतच येणार उगवून, बाकी काय येणार नाही.
नाही, काय नसतं. हां. हो होय.
आणि त्या गवतासाठी पाकड, हा तर त्याच्यासाठी आपल्याकडे काय आहे, तणनाशक आहेत, तर ते आपण मारली, ते आधी टोकणीच्या नंतरच ती मारायची असतात आणि ते होतं व्यवस्थित.
त्याला पाकड म्हणतात, त्याला पाकड. हा हां. हां, हां.
पण मला पण पहिल्यांदा वाटलेलं की होईल की नाही, होईल की नाही, पण झालं व्यवस्थित एकदम आणि ते मनासारखं झालं.
हां, हां. आणि हे पहिलंच पीक आहे, त्यानंतर पुढचं पीक तर चांगलंच येणार याच्यापेक्षा.
पहिलंच पीक, हां, म्हणजे येणार, हां हां. आणि मी असं ह्याच्यात केलं नव्हतं की बाबा यायलाच पाहिजे आणि असं काय, मी आपला प्रयोग म्हणून केला की बाबा आपल्याला दुसऱ्यांना सांगता येईल की बाबा तुम्ही पण असं करा म्हणून.
हां, हां. एक प्रयोग म्हणून कराय. बरोबर.
म्हणजे तुमचे शारीरिक श्रम पण ह्याच्यामध्ये वाचतात, मेहनत वाचते तुमची.
हां, बरोबर.
परत तुम्ही जे ट्रॅक्टर लावणार असाल त्याचा पेट्रोल डिझेल काय असेल लागणार तर तुमचं वाचून जाणार सगळं परत.
हां, हां. वाचून जाणार, बरोबर.
कारण की ह्याच्यात मला आता कधी नांगर लावायचाच नाही. आता हे ज्यावेळी मी केले होते ना तेव्हा हे 6-6 इंच वरती होता हा वापा, पण आता पावसामुळे तो बसला खाली सगळा.
हां. बसला खाली. हां.
त्याला काही करायचं नाही, ते साईडने फक्त आहे ना हे खुरपून घ्यायचं, बाकी काय करायची गरज नसते. आता हे झाल्याच्या नंतर मी पुढच्या वर्षी करताना अजून इकडचे करणार, हा वाढवणार, जरा तिकडे वाढवणार, एक्स्ट्रा करणार अजून
जागा वाढवणार थोडं. अच्छा. हं. खरंच खूप छान माहिती दिलात तुम्ही या नवीन तंत्रज्ञानाची. आपल्या जे आपले दर्शक पाहत आहेत ते त्यामध्ये शेतकरीसुद्धा असतील, त्यांनीसुद्धा यांना फॉलो करावं, कारण ही शेती आहे ती खरंच खूप कमी मेहनतीची शेती आहे आणि सक्सेसफुल अशी शेती आहे. त्यामध्ये तुम्ही इतरही पिकं घेऊ शकता आणि एकदा नांगर लावल्यानंतर तुम्ही 15 वर्ष तिकडे पाहायचं नाही, फक्त टोचन करायचं आहे.
टोकणी करायची. हा, आणि कमीत कमी वर्षातून 2 पिकं झाली पाहिजेत, कारण की ती मुळं पुढच्या यायला उपयोगी पडतात.
हां, टोकनी करायचं आहे. अच्छा. अच्छा.
आणि तुम्हाला मी नंबर देईन, मला काय हे असतील, तुम्हाला जर यायचं असेल, इथे भेट द्यायची असेल तर मला फोन करा तुम्ही, ते स्क्रीनवरती नंबर येईल.
हां, शंका असतील. हां. हां, नंबर येईल. ओके, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.